हॅलो मित्रांनो, तर आता आपण आलो आहोत एक झुंबर घेण्यासाठी आपण आलो होतो आणि एक शॉप भेटलं आणि या ठिकाणी भरपूर व्हरायटीमध्ये झुंबर आणि होलसेल भावात मिळतात. तर ते शॉप नक्की कोणतं आहे आणि काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर चला बघूया आपण शॉपमध्ये.
इथे पाऊल टाकताच एकदम रॉयल वाईब्स. घर सजवायला हवा असलेला क्लास इथे मिळतो. हे बघा किती सुंदर झुंबर, प्रत्येक पीस युनिक आणि खूपच प्रीमियम फिनिशमध्ये. येथील झुंबर, hanging lights आणि डेकोरेटिव्ह लाइटिंग खूपच सुंदर आणि लक्झरी क्वालिटीमध्ये उपलब्ध आहे. घर, ऑफिस किंवा नवीन घर सजवण्यासाठी परफेक्ट जागा आहे ही.
व्हरायटीमध्ये आपल्याला वॉलपीस वगैरे बघायला मिळतील आणि छान असे झुंबर पण, असे जे हँगिंग झुंबर आहेत तर ते सुद्धा आपल्याला बघायला मिळतील. ठिकाणी मल्टी कलरमध्ये पण व्हरायटी आहेत.
तर या ठिकाणी असे वेगवेगळे युनिक पीस बघता बघता अजून एक नवीन युनिक पीस आपल्याला बघायला मिळाला. त्याची काय खासियत आहे बघूया.
ये पेडेस्टल लैंप है, ये पूरा हैंडमेड है, पूरा हैंडमेड है ये, और ये मेड इन टर्की है, किधर मिलेगा नहीं। और ये खराब ही नहीं होगा 10 साल 20 साल। इसका ये छोटा साइज है, इसके अंदर हैंगिंग भी मिल जाएगी, वॉल की भी मिल जाएगी, पूरी रेंज है अपने पास।
शॉप मालकाशी थोडी गप्पा मारल्या आणि खरंच बजेटपासून लक्झरीपर्यंत सर्व प्रकारचे ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत.
माझ्यासोबत इथले मालक आहे शॉपचे जे, तर ते इथला ॲड्रेस वगैरे आपल्याला सांगतील.
Luminarya लक्झरी लाईट म्हणून आहे. हे BudhwarPethला तिरंगा हॉटेलच्या समोर आहे.
5 वाला 20 का, ये 9 वाला 40।
आणि हे जे प्रोडक्शन आहे हे स्वतः इन हाऊस प्रोडक्शन आहे आणि आमचं कस्टमर्सला होलसेल रेटमध्ये आणि कस्टमायझेशन करून जसं पाहिजे तसं करून देतो आम्ही.
बेटे इसमें कुछ।
तुम्ही एकदा व्हिजिट करा, एक युनिक आयटम बघायची असेल तर आमच्याकडे अवश्य भेट करा.